डायरेक्ट शेतकऱ्याला लाभ होऊ शकतोय, हे या रोजगार हमीमधून होतंय. परंतु मंत्री महोदय साहेब, एखादा माहिती अधिकारवाला येतो आणि अर्ज देतो, रस्त्याचं काम सुरू आहे ते बंद करून टाका. एक माहितीचा अधिकार आला का बीडीओ मस्टर काढायचं थांबवतोय. मला मंत्री महोदयांना हा प्रश्न करायचा आहे, माहितीचा अधिकार आल्याच्या नंतर बीडीओ साहेब जे थांबवतायत, तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या बीडीओंना संरक्षण देणार आहात का? या सभागृहातून महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रामीण भागातल्या बीडीओंना शब्द द्या, माहितीचा अधिकार हा ठीक आहे, जिथं कुठं अडचण आहे तिथे देऊ द्या की. बुलढाण्यामध्ये काम चालू आहे आणि सांगलीचा माणूस माहितीचा अधिकार देतोय, चंद्रपूरला काम सुरू आहे, कोकणातला माणूस माहितीचा अधिकार देतोय. एक माणूस दोनदा तीनदा जर माहितीचा अधिकार देत असेल त्याच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे. ह्याच्यासाठी योजना थांबवून आहे. आणि म्हणून मंत्री महोदय, रोजगार हमीच्या बाबतीमध्ये एखाद्या बीडीओकडे असा तक्रारी अर्ज आला म्हणून त्यांनी त्या तालुक्याचं मस्टर थांबवता कामा नये, अशा पद्धतीच्या सूचना तुम्ही सर्व महाराष्ट्रातल्या बीडीओना देणार आहात का?